अनेकदा भटक्या प्राण्यांना क्षुल्लक कारणामुळे आपला जीव गमवावा लागतो. मात्र काही प्राणीप्रेमी असे असतात जे संकटात सापडलेल्या मुक्या प्राण्यांना जीवदान देतात. सध्या एका चिमुकलीने तहानलेल्या कुत्र्याला पाणी पाजण्यासाठी असं काही केलंय की जे पाहून सर्वजण त्याचं तोंड भरून कौतुक करत आहेत. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक लहान मुलगा हापशी म्हणजेच बोरवेलजवळ एका तहानलेल्या कुत्र्याला पाणी पाजण्यासाठी हँडपंप मारताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की हापशीमधून पाणी काढण्यासाठी या चिमुकल्याला खूप ताकद लावावी लागत आहे, कारण त्याच्या ताकदीपेक्षा जास्त त्या हँडपंपाचं वजन असल्याचं दिसत आहे. परंतु तो कुत्र्याला पाणी पाजण्याचा प्रयत्न मात्र मनापासून करताना दिसत आहे. अनेकांनी या मुलावर घरच्यांनी चांगले संस्कार केल्याचं म्हटलंय. असं संस्कार दिले गेले पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगू शकता.